Pune मधले हे सगळे बिबटे Gujarat च्या Vantara मध्ये पाठवायचे असा प्रस्ताव आता केंद्र सरकारकडे पाठवण्याचा निर्णय वनमंत्री Ganesh Naik यांनी घेतलेल्या बैठकीच्या दरम्यान झालाय. पण शेतकऱ्यांना या निर्णयावरती विश्वास वाटत नाहीये. 1200 बिबट्यांपैकी किती बिबटे पाठवले जाणार? फक्त 100. मग उर्वरित बिबट्यांचं काय करायचं? इथले बिबटे Vantara मध्ये पाठवले याचा पुरावा नेमका कोण आणि कसा देणार? त्यामुळे आम्हाला या आश्वासनांवरती विश्वास नाही. 13 वर्षाच्या मुलाच्या नातेवाईकांसोबतच ग्रामस्थांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. त्यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी नाझीम मुल्ला यांनी.
इथं कुत्रे कमी झाले आणि बिबटे जास्त झालेत. इथं बिबट्यांची संख्या माझ्या अंदाजे 2,500 ते 3,000 आहे आणि ते 6 महिन्याला मादी येते. एकदा मादी विली का तिला 5 पिल्लं होत्यात. हे 100 नेणार आहेत, तर इकडे प्रोडक्शन वाढतच राहणार आहे ना बिबट्यांचं.
20 दिवसात तिसरा मृत्यू आहे. बरं, दुसरी गोष्ट अशी का तुम्ही बिबटे इथला धरला तिकडे नेऊन सोडा, तिकडला धरला इकडे नेऊन सोडा, मग हा बिबट्या आम्ही कसा सोडायचा? मागणी काय नाही, हा बिबट्या तुम्ही ना हा इथंच राहू द्या.
जगायचं मुश्किल झालंय. बरं, छोटा पोरगा त्याने म्हणायचं आई मला सोडून जाऊ नको, आणि आपण शेतात गेल्याशिवाय काही खाऊच शकत नाही, बरोबर. आणि सासरे माझे आहेत ते असे गोळ्या खातात. मग अशा जर कुटुंबानी नेमकं काय केलं पाहिजे? हे आता वाघच आपण हे एक प्राणी आहे, त्याच्यावरती आपण काय म्हणू शकत नाही. पण जे आहे अधिकाऱ्यांना आमचं म्हणणे तुम्ही इथून घेतलं तिथं सोडलं तर आमच्या मनात एक अशी भीती आहे.
Vantara मध्ये तुम्ही त्या ठिकाणी बिबटे पाठवाल याचा आम्हाला काहीतरी ठोस पुरावा द्या, तर आम्ही इथे विश्वास ठेवू ना. आज तर तुम्ही इथं उचलताय तिकडे सोडताय, हे नदीच्या पलीकडे सोडताय, नदीच्या अलीकडे पकडतायत.
बिबट्या हा वन्यजीव आहे का नाही? मग तो वनातच राहिला पाहिजे, आमच्या शेतात नको आहे ना. मग शेतातलं त्यांनी मारायला परवानगी द्यावा.